पुण्यानंतर नाशिक हादरलं. कायदेतज्ज्ञ भक्ती गुजरातीच्या संशयास्पद मृत्यूमुळे जिल्ह्यात खळबळ. पुण्यातील वैष्णवी हगवणे प्रकरणाची धग शमण्याआधीच नाशिक जिल्ह्यातून कायद्याचा अभ्यास असलेल्या उच्चशिक्षित भक्ती गुजरातीच्या संशयास्पद मृत्यूने खळबळ उडवली आहे. तिच्या आत्महत्येनंतर संपूर्ण नाशिक जिल्ह्यात संतापाची लाट उसळली आहे. भक्ती गुजराती ही येवला तालुक्यातील माडीवाले कुटुंबातील असून आठ वर्षापूर्वी तिचा प्रेमविवाह नाशिकमधील अथर्व गुजराती यांच्याशी झाला होता. भक्ती आणि अथर्वला एक पाच वर्षाचा मुलगा आहे. कायदेविषयक पदव्युत्तर शिक्षण पूर्ण केलेल्या भक्तीचा मानसिक व शारीरिक छळ केल्याचा गंभीर आरोप तिच्या माहेरच्यांनी केलाय. भक्तीने राहत्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केली, मात्र ही आत्महत्या नसून सासरच्यांनीच तिला आत्महत्येस प्रवृत्त केले असा ठाम आरोप तिच्या कुटुंबियांनी केलाय. या प्रकरणी गंगापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून दोषींवर तात्काळ कारवाईची मागणी करण्यात येत आहे. भक्तीच्या अंत्यसंस्कारावेळी शहरात आणि तिच्या गावात निषेध फलक घेऊन शांततेत आंदोलन करण्यात आले. आमच्या मुलीला न्याय मिळावा अशी आर्त मागणी करत संपूर्ण सोनार समाज आणि माडीवाले कुटुंब न्यायासाठी आवाज उठवत आहेत. राज्याचे मुख्यमंत्री, गृहमंत्री तसेच महिला आयोगाकडे याबाबत न्यायाची मागणी करण्यात आली असून नाशिक दौऱ्यावर असलेल्या माजी आमदार चित्रा वाघ यांना सुवर्णकार समाजाकडून चौकशीच्या मागणीचे निवेदन सादर करण्यात आले आहे. S nine T V news वृत्त संकलन विभाग, मालेगाव.
भक्ती अथर्व गुजराती ही माझी सख्खी नणंद आहे. मी तिची भावजं आहे. तिला लग्नाच्या आठ वर्षापासून प्रचंड मानसिक त्रास होता. तिला मेंटल डिप्रेशन त्यांनी करून टाकलेलं. त्यातून तिला शारीरिक त्रास सुद्धा सुरू झाले. त्यांनी कधीही कोणत्याही गोष्टीची तिची जबाबदारी घेतली नाही, नातवंडाची पण नाही. आणि तिने लॉचं शिक्षण घेतलेलं आहे. ती एक उच्च शिक्षित, सगळ्या घराला आधार देणारी मुलगी होती आणि आज ती हे पाऊल उचलू शकत नाही याची आम्हाला पूर्ण गॅरंटी आहे. आणि याच्या मागे म्हणजे आमच्याकडे पुरावे आहेत सगळे, तरी आम्ही आज हातबल आहे. आम्ही तिथे बसलो होतो पोलीस चौकीवर दोन दिवस, पण पोलीस शेवटी म्हणे आम्ही अग्नी देऊ तुम्ही नेत नसाल तर, आणि ते फरार आहेत. फरार आहेत तर तेच तुमचं काम आहे ना अटक करण्याचं. आणि आम्हाला त्या बॉडीवर सुद्धा खुणा सापडलेल्या आहेत, सगळे पुरावे आमच्या जवळ आहेत. आमच्या मुलीला आम्हाला न्याय पाहिजे. आणि आमच्या जो नातू आहे, तिचा मुलगा पाच वर्षाचा, त्याचा सुद्धा त्यांनी कधीच जबाबदारी घेतलेली नाहीये. त्याच्यावर तिथे संस्कार होणार नाहीत. तिचे सासरे दारू पितात, तिचा नवरा डेली दारू पित होता, दोन अडीच तास तिला त्रास देत होता, बसवत होता, शारीरिक पण तिला त्रास झालेला आहे. या सगळ्याला तेच जबाबदार आहेत. आणि प्लस मृत्यू सुद्धा भयानक संशयास्पद आहे. आमच्याकडे सगळे पुरावे आहेत, आम्ही पुराव्यानिशी कोर्टात जाऊ. आम्हाला न्याय पाहिजे, आमच्या मुलीला न्याय पाहिजे आणि आमच्या नातवाचा ताबा आमच्याकडे पाहिजे, कारण तिथे त्याच्यावर संस्कार होणार नाही. त्यांच्याकडे संस्कार नाहीत ते त्या नातवाला काय देणार आहेत आज?
आमच्या मुलीला न्याय पाहिजे, त्यांना अटक झालीच पाहिजे. आम्हाला दिसतंय लास्ट सीन त्यांचा, पोलिसांना नाही कळत का ही गोष्ट? फरार झाले, अंत्यविधीला सुद्धा आले नाहीत, पोराला सुद्धा पाठवलेलं. हा, आणि आम्ही अंत्यविधी याच्यामध्ये हे झालो तर त्यांनी लगेच फरार झाले. म्हणजे आम्हाला का फरार झाले हे पण एक संशयास्पद आहे. जर तुमचं काही नाहीये तर तुम्ही उभा राहा ना आज अंत्यविधीला, मुलाला घेऊन या. आम्ही रिक्वेस्ट केली होती मुलाला पाठवा, ते सुद्धा नाही केली. म्हणजे हे सगळं खूप संशयास्पद आहे. पुरावे आहेत आमच्याकडे सगळ्या गोष्टीचे, आणि त्यांच्याकडे पैसे असल्यामुळे त्यांनी काय गोष्टी मॅनेज केल्या आम्हाला काहीच माहिती नाहीये. म्हणजे काय आता हे फक्त आम्हाला पोलीस न्याय देऊ शकतात, त्यांनी आम्हाला न्याय द्यायला हवा बास. आता माझी सरकारकडे महिला आयोगाने यात विशेष दखल घ्यावी, विशेष लक्ष द्यावं आणि माझ्या नंदेला न्याय द्यावा. देवेंद्र फडणवीस साहेबांना मी विनंती करते की माझ्या नंदेला न्याय द्या, त्या नातवाचा ताबा आमच्याकडे द्या. तुमच्या लाडक्या बहिणीला आज न्यायाची गरज आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजित अजित शिंदे, सगळ्यांनी अजित आहे मुख्यमंत्री, गृहमंत्री रुपाली चाकणकर, महिला आयोग यांनी यात विशेष लक्ष द्यावं आणि माझ्या नंदेला त्यांनी न्याय मिळवून द्यावा, नातवाचा ताबा आमच्याकडे द्यावा, ही विनंती आहे. आज आम्ही फक्त तेवढंच करू शकतो, आमच्या मुलीला न्याय पाहिजे.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.